तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या परत एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे की मराठवाड्यात शेती कशा प्रकारे केली जाते. म्हणजेच आज आमच्या शेतीमध्ये लागवड होणार आहे आणि ती पण कपाशीची लागवड आम्ही करणार आहोत. कारण मराठवाड्यात जे आहे ते जास्त तर पावसाची कमतरता असते, पाऊस खूप कमी पडतो. त्या कारणाने इकडे कपाशी, मक्का आणि सोयाबीन हे पीक जे आहे ते जास्त प्रमाणात घेतलं जातं. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि आमची शेती आम्ही कशा प्रकारे करतो हे पण तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे.
यावर्षी आमच्याकडे लवकरच जोरदार पावसाचं आगमन झालं. मित्रांनो, ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, याला आमच्याकडे मिरुकिडा म्हणून ओळखले जातात आणि अजूनही जुने लोक जे आहे ते पाऊस म्हणजे पेरणी करण्याच्या आधी हे मिरुकिड्याची पूजा देखील करतात. तर पाऊस पडल्या कारणाने छोटं छोटं गवत जे आहे ते ह्या ठिकाणी उगून आलेलं आहे आणि वातावरण जे आहे ते पूर्णपणे हिरवगार झालेलं आहे. मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये आम्ही आमच्या ट्रॅक्टरच्या सहाय्याने नागाटी केलेली होती आणि आता परत आपण ट्रॅक्टरच्या सहाय्याने जे आहे ते वावर ढवळणार आहोत. त्याचं कारण म्हणजेच जे काळी कचरा जे असतं तर ते निघून जातं आणि जे मोठे मोठे ढेकळं वावरामध्ये निघलेले असते नागाटीने ते पण बारीक होतात. मागच्या वर्षी आमच्याकडे पाऊस खूप लेट पडला होता, त्यामुळे पेरण्या पण खूप लेट झाल्या होता. पण यावर्षी त्याचं काही झालं नाही. यावर्षी पाऊस जे आहे ते आमच्याकडे लवकरच भरभरून पडलेला आहे. त्यामुळे जे आहे ते आपण आता सध्या आपलं वावर जे आहे ते आपण ढावळून घेऊया आणि त्यानंतर जे आहे ते आपल्याला फुलं देखील काढायचे आहे. मित्रांनो, आता ट्रॅक्टरचं काम जे आहे ते संपलेलं आहे, पण आता जे समोरचं काम आहे ते आपल्याला बैलाच्या सहाय्यानेच करावं लागणार आहे. आणि जुने लोक अजूनही खेडेगावात जे आहे ते बैलाच्या सहाय्यानेच भरपूर असे कामं करत असतात. तर आता आपल्या वावरामध्ये जे आहे आपण तिपणीच्या सहाय्याने परत वावर ढाळून घेतलेला आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये जे आहे ते आपण फुलं कपाशीच्या काढलेले आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ही कपाशी आपल्या वावरामध्ये आपल्याला लावायची आहे. म्हणजेच हे जे बी आहे हे आपण यावर्षी नवीनच घेतलेलं आहे. आणि कपाशीचं जे बी आहे ते आम्ही एकच कंपनीचं लावत नाही, अलग अलग कंपन्याचं लावतो. त्याचं कारण हेच की एक वर्षी गेल्या चार वर्षा अगोदर जे आम्ही एकच कंपनीचं बी लावलेलं होतं आणि त्याला चांगल्या प्रकारे जे कापूस असतो तर तो फुटला पण नव्हता, कैऱ्या पण व्यवस्थित आल्या नव्हता. त्याच्यामुळे जे आहे ते आम्ही वेगवेगळ्या कंपनीच्या बी या ठिकाणी वापर करतो. मित्रांनो, आता माझ्या हातामध्ये बी तुम्हाला दिसत असेल आणि या वावरामध्ये आपल्याला हे पेरायचं आहे, म्हणजेच पेरणी करायची आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने आमच्याकडे कपाशीची पेरणी केली जाते. म्हणजेच बोटामध्ये बी धरायचं आणि असंच मातीमध्ये टाकून द्यायचं आणि थोडीशी माती त्याच्यावरून लोटून द्यायची. पण जितकं हे पेरणीचं लावायचं काम जितकं सोपं वाटतं तितकंच अवघड आहे, कारण या पेरणीचं काम लागा लागवडीसाठी खूप वेळ लागतो आणि एक एक तास लावण्यासाठी साधारणतः पंधरा ते वीस मिनिट लागतात. आणि इतकी सारी कपाशी लावण्यासाठी तुम्ही बघू शकता आजही जुने लोकं जे आहे ते शेतामध्ये राब राब राबत असतात. तर आपली आजी देखील या ठिकाणी कपाशी लावत आहे आणि कपाशी दिवसभर लावायची आहे, कारण भरपूर असे वेळ लागतो कपाशी लावण्यासाठी.
मित्रांनो, मराठवाड्यात कपाशीची लागवड का जास्त प्रमाणात केल्या जाते त्याचं कारण म्हणजेच की मराठवाड्यात जे आहे ते सतत दुष्काळ असतो आणि पाण्याची खूप जास्त टंचाई असते, त्यामुळेच कपाशीला पाणी पण जास्त लागत नाही. आणि ह्या ठिकाणी जे आहे ते अजून पण पिकं घेतात, जसं की मक्का जी आहे ती पण जास्त प्रमाणात घेतल्या जाते. त्यानंतर बाजरी, ज्वारी हे पण पीक ज्या ज्या ठिकाणी पाणी जे आहे त्या ठिकाणी घेतलं जातं. आणि त्यानंतर हे संपल्यानंतर गहू देखील लोकं पेरत असतात, पण ज्यांच्याकडे पाणी आहे तेच लोकं जास्त गहू पेरतात. आणि तसं तर मराठवाड्यात जे आहे ते जास्त गव्हाचं प्रमाण होत नाही, जास्त प्रमाण जे आहे ते फक्त कपाशी लागवडच होतात. आणि कापसाहूनच जे आहे ते शेतकऱ्यांचं उत्पन्न आणि त्याच्यामुळं त्यांना फायदा देखील जो आहे तो कापसामुळेच होतो. मित्रांनो, आता दुपारची वेळ झालेली आहे आणि लगभग अर्धी वर्दी जी आहे ती आम्ही कपाशी लावलेली आहे. आता जेवण वगैरे करायचं आणि परत अर्धी कपाशी लावायची.
जान्हवी, कुठं चालली तू? हा, कपाशी लावायला आणली का? इकडे लवकर माहिती बोलते आणि इकडे कोण फास्ट फास्ट काम करते दमलो. इकडे पाहू दे, तू काम करते का आता? अं, एक तपेल भरून पाणी आणते का? जग भरून आणते का तुला? का पडशील पडशील मग कशी आणशील? आणते का नाही? अण्णा कोण तुला पडतात ते.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही पूर्ण कपाशी जी आहे ती लावून दिलेली आहे. तर तुमच्याकडे कशाचं पीक घेतात ते पण कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा.